IIT, JEE, NEET किंवा MHT CET यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी, तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर 30 सिंधू संचलित सुपर 30 करिअर इन्स्टिट्यूट, सिंधुदुर्ग, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
कणकवली शहरातील पटवर्धन चौकातील लक्ष्मीदत्त कॉम्प्लेक्समध्ये असलेल्या जयश्री मोबाईल या होलसेल मोबाईलच्या स्पेअर पार्ट आणि मोबाईल शॉपीच्या दुकानाला आज सकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास आग लागली. यात शॉपीमधील मोबाईल आणि साहित्य आगीत जळून खाक झाल्याने लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. या घटनेची माहिती मिळताच नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत पाणी मारून आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. मात्र आगीने रौद्र रूप धारण केल्याने आग आटोक्यात आली नाही. अखेर नगरपंचायतीच्या अग्निशमन गाडीला पाचारण करण्यात आले. ही गाडी आल्यानंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले. मात्र शॉपीमधील मोबाईल आणि साहित्य जळून खाक झाले होते. त्यामुळे लाखो रुपयांचे नुकसान झाले. ही आग शॉर्ट सर्किटने लागली असावी असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. Live मराठीसाठी कुडाळहून गुरु दळवी.